तर नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सरचं स्वागत आहे. तर आज व्हिडिओ बनवायचा असा हेतू आहे की आज आम्ही चाललोय साजगावमध्ये. साजगावमध्ये खूप मोठी जत्रा असते आणि आम्ही आज जत्रेला चाललोय. मी आणि सोनी चाललोय जत्रेला. बाय, हाय कर, हाय. तर आता आम्ही आत्ताच बिल्डिंगमध्येच आहे, तर भेटू आपण थोडेसा डायरेक्ट साजगावमध्ये गेल्यावर. बाय. असे इथं भरपूर टॅटो आर्टिस्ट आहेत, असे भरपूर भरपूर टॅटो आर्टिस्ट. तर आता आम्ही चाललोय मंदिराकडं आणि <clears throat> मंदिराकडे चाललोय. भरपूर काय टॅटू तुम्हाला सर्व काही इथं भेटतील. साजगाव अशी जत्रा आहे, सर्वात मोठी जत्रा असं मला तरी वाटतं. आणि आम्ही आता मंदिराकडे चाललो वर. हा मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे, वर मंदिर आहे. तर भेटू आपण डायरेक्ट आता मंदिराच्या इथं. तर हा मंदिराचा प्रवेशद्वार आहे. बघू आता दर्शनाला किती गर्दी आहे. आणि आता दर्शनाला चाललोय आपण. बघू जर व्हिडिओ काढायला भेटले तर व्हिडिओ काढूच आपण. तर भेटू डायरेक्ट मंदिरात. तर आता आम्ही खाली चाललोय आणि बघू शकता तुम्ही. आम्ही आलो. विक्याला भेटतोय का बघू आपण. विक्यादा पण आहे, तो फोन आलेला आताच आम्हाला. विक्यादा ह्या साईडला आहे खाली कुठेतरी. विक्यादा, विक्यादाची बायको, मी आणि आमची मिसेस. तर भेटू थोड्याच वेळात विक्यादा आला की. मला विक्यादा दिसला जातो. इथं वाट बघत होते आमची. तर भेटू आता थोड्याच वेळात. थोडा आता आम्ही जत्रा फिरतो आणि भेटू. तुम्हाला जेवढं दाखवता येतील तेवढं दाखवू आपण. Bye bye.
Type shit. She gripping all on my balls, I gotta move type shit. Diamonds they cover my flaws, I ain't had brand new type shit.
अरे घेणार तर नाही.
पूर्ण बसली पाहिजे का? अरे ती लाकडाची पहिले किती गेला पाहिजे एका ह्याच्यात? एक एका ह्याच्यात एक गेली पाहिजे का? ए, किती आहे?
पाळण्यात बसू ना, हा पाळण्यात.
जे आहे ते आहे. झाली संपली, आता बंदच होतं.
तर हा ब्लॉग एंड करण्याची वेळ आली आहे भावानो. तर सर्व काही व्यवस्थित झालं, दर्शन झाला, जत्रा व्यवस्थित फिरलो, पाळण्यात बसलो, होडीत बसलो, जेवढं काय दाखवता आलं तेवढं आपण या व्हिडिओमध्ये दाखवायचा प्रयत्न केला आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये खूप बाहेरचा साऊंड होता, फुल क्राऊड होता, त्याच्यामुळं काय व्यवस्थित ऐकायला येत नसेल तर थोडी माफी असावी. तर भेटू अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि जर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. बाय. चुम्मेश्वरी ना मेरी जान. भेटू अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये.